नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण 1 पासून तर 25पर्यंत असे GKचे जे आहे 25 प्रश्न कव्हर केलेले आहे, जे की आपल्या 3000 प्रश्नांच्या सिरीजमधील ती प्रश्न होते. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे आहे 26पासून तर ही पूर्ण जी जेवढ्या पेजवरती आहे तेवढे म्हणजे 26पासनं तर बघा हे पूर्ण पेजवर किती आहे 56, 26पासून 56पर्यंत आपण क्वेश्चन आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. तर बघा ह्या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे. बघा ह्या ठिकाणी मेळघाट येथील प्रोजेक्ट टायगर हे कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा मेळघाट येथील जो प्रोजेक्ट टायगर आहे हा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हा आहे अमरावती जिल्ह्यात. कोणत्या जिल्ह्यात आहे? अमरावती जिल्ह्यात. आणि अमरावती जिल्ह्यात परत एक गुगामल राष्ट्रीय उद्यानसुद्धा कुठे आहे? अमरावती जिल्ह्यात आहे. कोणतं? गुगामल राष्ट्रीय उद्यान, हे पण लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा 27 नंबरचा प्रश्न बघा, भारताची पहिली सोलार सिटी कोणत्या राज्यात आहे? तर भारताची पहिली सोलार सिटी आहे मध्य प्रदेश राज्यात. कोणत्या ठिकाणी आहे? सांची या ठिकाणी. त्यानंतर बघा या ठिकाणी मनु भाकर या खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे किंवा कोणत्या खेळात त्यांनी ऑलिम्पिक पदक जिंकलेलं आहे? तर मनु भाकरचा संबंध कोणत्या खेळाशी? शूटिंग संबंधित आहे. कोणत्या खेळाशी संबंधित आहे मनु भाकर? शूटिंग संबंधित, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर 29 नंबरचा पॉईंट बघा या ठिकाणी तुमच्यासमोर आहे. या ठिकाणी हार्दिक सिंह कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर हार्दिक सिंह हे जे आहे हे हॉकी या खेळाशी संबंधित आहे. कोणत्या खेळाशी? हॉकी या खेळाशी. त्यानंतर 30 नंबरचा पॉईंट बघा या ठिकाणी दुसरा बघा, देशाचा दुसरा chief of defence staff CDS म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पहिला मुकुंद नरवाने हे साहेब होते, तर त्यांचं निधन झालेलं आहे, सगळ्यांना माहिती आहे जे हेलिकॉप्टर दुर्घटनेमध्ये. तर आता जे आहे ते आहे अनिल चौहान. CDS कोण आहे सध्या? अनिल चौहान हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा 31 नंबरचा, तुळशी तलाव कोणत्या शहरामध्ये आहे? तर तुळशी तलाव आहे मुंबई या शहरामध्ये. कोणत्या शहरामध्ये आहे तुळशी तलाव? मुंबई या शहरामध्ये. त्यानंतर 32 नंबरचा पॉईंट बघा या ठिकाणी, मॅरेथॉन स्पर्धेचे अंतर किती किलोमीटर असते? बघा मॅरेथॉन स्पर्धा जी असते ती असते 42.995 किलोमीटर. किती? 42.995 किलोमीटर. त्यानंतर 33 नंबरचा बघा या ठिकाणी प्रश्न, ऑक्सिजन बर्ड पार्कचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आलेले आहे? तर जे नागपूरमधील जामठा ठिकाण आहे या ठिकाणी जे आहे ऑक्सिजन पार्कचं या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेलं आहे. त्यानंतर बघा 34 नंबरचा पॉईंट बघा, या ठिकाणी तारामती शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर तारामती शिखर जिल्ह्यात कोणत्या जिल्ह्यात आहे? अहिल्यानगर जिल्ह्यात आहे. जे की अगोदरचं नाव काय होतं अहिल्यानगरचं? तर अहमदनगर हे नाव होतं. तर तारामती शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे अहिल्यानगर. आणि सर्वात उंच शिखर कळसुबाई जे की ज्याची उंची 1646 मीटर आहे ते शिखरसुद्धा कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगर यानी की अहिल्यानगर या जिल्ह्यात आहे.
त्यानंतर बघा, महाराष्ट्र शासनातर्फे कोणता दिवस माहिती अधिकार दिवस म्हणून साजरा करण्यात येतो? तर 28 सप्टेंबर ही जी तारीख आहे ही महाराष्ट्र शासनातर्फे काय रे अधिकार दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. त्यानंतर बघा, शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम कोणता किल्ला जिंकला? सगळ्यांना माहिती आहे, शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचं तोरण त्या ठिकाणी बांधलेलं होतं. त्यानंतर 37 नंबरचा बघा, कोल्हापूर शहरातील नवीन राजवाडा कोणत्या वर्षी बांधला? तर 1884 साली काय केलेलं आहे, कोल्हापूर येथील जो राजवाडा आहे शाहू महाराजांनी बांधलेला आहे 1884 साली. त्यानंतर बघा, आधार पुणेवाला कोणत्या कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी होते? तर सिरम इन्स्टिट्यूट ही जी कंपनी आहे सिरम इन्स्टिट्यूट, तर ही सिरम इन्स्टिट्यूट नावाची कंपनी कुठे आहे रे? तर ही पुणे या ठिकाणी आहे. लक्षात ठेवायची, पुणे या ठिकाणी. तर ह्या कंपनीनं नाही का एक कोरोनामध्ये एक लस बनवली होती, व्हॅक्सिन बनवली होती, I think Covaxin, sorry Covishield जी नावाची व्हॅक्सिन आहे ही बनवलेली होती Serum Institute, Pune Serum Institute. तर याचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी तर ते आहे अदार पुणेवाला. त्यानंतर बघा, कळसुबाई शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? आत्ता सांगितलं मी तुम्हाला, अहिल्यानगर जिल्ह्यात आहे. आणि त्याची जी हाईट आहे, उंची आहे, ती आहे 1646, किती 1646 मीटर, हे पण लक्षात ठेवा तुम्ही. त्यानंतर बघा, महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी कोणत्या शहरात आहे? पुणे शहरात आहे. महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी म्हणजे काय रे? SID. SIDचं मुख्यालय कुठे आहे? तर हे आहे पुणे या ठिकाणी, लक्षात ठेवायचे. त्यानंतर बघा, 41 नंबरचा, इंद्रावती नदी महाराष्ट्रासोबतच कोणत्या, म्हणजे इंद्रावती नदी महाराष्ट्रासोबत कोणत्या राज्याच्या सीमेवर आहे? तर बघा, मी तुम्हाला सांगतो, छत्तीसगड आणि जो गडचिरोली आहे जिल्हा याच्या सीमेवरती, म्हणजे छत्तीसगड म्हणजे महाराष्ट्राला छत्तीसगडपासून वेगळी करणारी नदी आहे इंद्रावती नदी. तर त्याच्यात जो महाराष्ट्रातील जिल्हा आहे गडचिरोली, त्या जिल्ह्याच्या सीमेवरून वाहते कोणती नदी? इंद्रावती नदी. आणि लक्षात ठेवा, छत्तीसगड राज्यात एक पार्क, एक नॅशनल पार्क आहे बघा, इंद्रावती राष्ट्रीय उद्यान, हे कुठे आहे? छत्तीसगडमध्ये, हे पण लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचं बघा, या ठिकाणी पॉईंट नंबर आहे 42, प्रश्न क्रमांक. या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यातून रायगडला जाताना कोणता घाट लागतो? तर बघा, रत्नागिरी जिल्ह्यातून जेव्हा तुम्ही रायगडला जाता तेव्हा कारजिर्डा घाट लागतो. कोणता? कारजिर्डा घाट त्या ठिकाणी लागतोय. त्यानंतर अफगाणिस्तान या देशाची राजधानी कोणती आहे? तर काबूल ही अफगाणिस्तान या देशाची राजधानी आहे. पाकिस्तानची राजधानी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कोणती आहे. त्यानंतर 44 नंबरचा प्रश्न बघा, शिवडी न्हावाशेवा हा सागरी पूल कोणत्या दोन शहरांना जोडतो? बघा, मुंबई ते नवी मुंबई या शहरांना जोडतो. शिवडीपासून तर न्हावाशेवा हा जो सागरी पूल आहे मुंबईपासून तर नागपूर, सॉरी मुंबईपासून तर नवी मुंबईला जोडतो. त्यानंतर महाराष्ट्रात पशु मत्स्य विद्यापीठ कुठे आहे? IMP प्रश्न आहे, याला स्टार करा. महाराष्ट्राचे जे पशु व मत्स्य विद्यापीठ आहे तर ते नागपूर या ठिकाणी आहे.
त्यानंतर 46 नंबरचा बघा, अमरावती येथे शिवाजी शिक्षण संस्था श्रद्धानंद छात्रालयाची स्थापना कोणी केली? तर डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी कशाची स्थापना केलेली आहे? अमरावती येथे शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना केलेली आहे, श्रद्धानंद छात्रालयाची स्थापना. त्यानंतर व्हर्गीस कुरियन कशाशी संबंधित आहे? सगळ्यांना माहिती आहे व्हर्गीस कुरियनचा संबंध आहे धवल क्रांती. आणि धवल क्रांती कोणत्या याच्याशी संबंधित आहे? दुधाशी संबंधित आहे धवल क्रांती, दूध उत्पादनाशी संबंधित, लक्षात ठेवायचे. त्यानंतर बघा महाराष्ट्र, बघा महाराष्ट्र राज्याचे आपत्ती प्रतिसाद दल, बघा महाराष्ट्र राज्याचे राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे युनिट 2 युनिट कुठे आहे? बघा 2 युनिट आहे महाराष्ट्रामध्ये राज्य आपत्ती व्यवस्थापन दलाचे प्रतिसाद दलाचे आपत्तीचे. या ठिकाणी कोणकोणत्या ठिकाणी आहे? नागपूर या ठिकाणी एक युनिट आहे आणि धुळे या ठिकाणी. विचारू शकते महाराष्ट्र राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे 2 युनिट कोणत्या ठिकाणी आहे? एक धुळे आणि एक कुठे आहे? नागपूर या ठिकाणी, लक्षात ठेवायचे. त्यानंतर 49 नंबरचा पॉईंट बघा, बघा राधानगरी धरण बांधण्यात कोणत्या नदीवर बांधण्यात आलं? राधानगरी जे धरण आहे तर ते बांधण्यात आलेलं आहे भोगावती नदीवर. कोणत्या नदीवर? भोगावती नदीवर. आणि भोगावती नदी ही कोणत्या नदीची उपनदी आहे? मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर ही आहे गोदावरी नदीची उपनदी. त्यानंतर बघा महाराष्ट्रात तंटामुक्त गाव मोहीम कधीपासून सुरू झाली? महाराष्ट्रात तंटामुक्त गाव मोहीम ही झालेली आहे 15 ऑगस्ट 2007 पासून. काय रे, महाराष्ट्र तंटामुक्त गाव मोहीम 15 ऑगस्ट 2000 कितीपासून? 7 पासून सुरू झालेली आहे. त्यानंतर मीराबाई चानू ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? Weight lifting. Weight lifting म्हणजे काय रे? वेट लिफ्टिंग सगळ्यांना माहीत असेल. वेट लिफ्टिंग असे दोन साईडना दोन हे राहते, वजन जोडलेलं राहते आणि ते जे राहतं ते उचलावं लागतं हाताने हे वजन. म्हणजे वेट लिफ्टिंग म्हणजे काय? भारोत्तोलनशी संबंधित आहे मीराबाई चानू. त्यानंतर भारताची लक्षात ठेवा, झोंबी या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर आनंद यादव जे आहे, आनंद यादव हे कशाचे लेखक आहे? झोंबी या पुस्तकाचे. IMP point आहे, नोट डाऊन करून घ्या. आनंद यादव यांचं पुस्तक कोणतं आहे? झोंबी. त्यानंतर पाणी पंचायत ही संकल्पना कोणी विकसित केलेली आहे? तर विलासराव साळुंके यांनी विकसित केलेली आहे पाणी पंचायत संकल्पना. त्यानंतर वॉटरमॅन ऑफ इंडिया कोणाला म्हणतात? तर श्रीधरनला वॉटरमॅन ऑफ इंडिया असे म्हणतात. त्यानंतर बघा प्रकाशे हे तीर्थ, बघा या ठिकाणी प्रकाशे हे जे तीर्थस्थान आहे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे प्रकाशे? तर प्रकाशे हे जे तीर्थस्थान आहे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे रे? नंदुरबार जिल्ह्यात आहे प्रकाशे. लक्षात ठेवायचे, स्टार करा, इम्पॉर्टंट आहे हा पण परीक्षेच्या दृष्टीने. प्रकाशे तीर्थस्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नंदुरबार. त्यानंतर शेवटचे दोन राहिले पॉईंट आपले. भारतामध्ये राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? तर बघा 10 डिसेंबर हा जो आहे राष्ट्रीय मानवी हक्क दिवस म्हणून सेलिब्रेट करण्यात येतो. तर 10 डिसेंबर 1993 रोजी काय केलेले आहे रे? राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना या ठिकाणी करण्यात आलेली आहे 1993. त्यानंतर शेवटचा पॉईंट बघा, शेवटचा प्रश्न आहे या ठिकाणी, गोंदिया या जिल्ह्याची निर्मिती केव्हा झालेली आहे? तर 1 मे 1999 साली काय केलेली आहे रे? गोंदिया जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे. तर गोंदिया जो जिल्हा आहे तो कोणत्या जिल्ह्यातून वेगळा झालेला आहे. तर गोंदिया भंडारा जिल्ह्यातून काय केलेलं आहे, गोंदिया जिल्ह्याचं विभाजन करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण जे आहे 26पासून तर या ठिकाणी 56पर्यंत सगळे प्रश्न बघितलेले आहे. ही जी सिरीज आहे आपली 3000 प्रश्नांची, ही कंटिन्यू अशी चालू राहणार आहे जोपर्यंत पोलीस भरतीचा पेपर होत नाही तोपर्यंत. तर त्यासाठी तुम्ही याला काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जर का तुम्ही नवीन असाल तर, आणि निश्चितच तुमच्या मित्रांना शेअर करा. आणि ही जी तसे आपले 250 प्रश्न कंप्लीट होईल तसे 250 प्रश्नाची पार्ट 1ची जी PDF आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला भेटून जाईल. त्यासाठी तुम्ही काय करायचं, आपल्या टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करून टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे आणि ह्या यूट्यूब चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.